नमस्कार मैत्रिणी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण मुरमुऱ्यापासून खमंग अशी रेसिपी बनवूया.
तर चला आज आपण मुरमुऱ्यापासून भन्नाट रेसिपी पाहू.
पाच मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. चला वेळ न घालवता तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. मुरमुऱ्याची एकदम भन्नाट रेसिपी तयार होते. मुरमुऱ्याची रेसिपी ही लहान बाळांना खूप आवडते. घरामध्ये असलेले वाटी दीड वाटी मुरमुऱ्यापासून आपण ही रेसिपी तयार करू शकतो. चल त्यासाठी आपण उकडून घेतलेले बटाटे घेऊत, त्याचे साल काढून घेऊ. बटाटे एकदम गाळ शिजलेले पाहिजेत, ते मॅश करून घेऊत. पूर्ण बटाटे असे मॅश करून झाले की त्यात गिट फोडी फोडी राहिल्या नाही पाहिजे. पूर्ण बटाटे एकदम मॅश करून घेऊत आणि त्यानंतर त्या बटाट्यात आपण घेतलेल्या बटाट्यात एक वाटी मुरमुरे टाकून घेऊत. एक वाटी मुरमुरे टाकून मिक्स करून घेऊत. त्यानंतर पुन्हा एक वाटी मुरमुरे त्यात आपण टाकून घेऊत, परंतु आधी घेतलेले मुरमुरे मुरमुरे त्यात मिक्स करून घेऊत. दुसरी वाटी त्यात मुरमुरे ॲड करून घेऊत. मुरमुरे आणि बटाटे एकदम असे मस्त मॅश करून घ्यायचे. हे घट म्हणजे बटाटे आणि मुरमुरे एकत्र होण्यासाठी त्यात कोणी दही घालते, पण ऑप्शनल आहे, कोणी घालू शकतं कोणी नाही. मी नाही घातलं, तुम्हाला घाल घालायचं तर घालू शकता. त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊत आणि एक ते दीड चमचा मीठ टाकल्यानंतर त्यात मसाले टाकून घेऊत. चाट मसाला, हळद आणि लाल तिखट. त्यानंतर कापून घेतलेल्या भाज्या टाकून, आपल्याकडे ज्या भाज्या आहेत त्या भाज्या टाकल्या तरी चालतात. सर्वप्रथम टोमॅटो टाकून घेऊत. त्यानंतर कापलेला कांदा टाकूत, हिरव हिरवे मटार आणि कोथिंबीर.
फुलगोबी, गाजर आणि हिरवी मिरची टाकलेले साहित्य पूर्ण एकदा एकजीव करून घेऊत. आणि त्यात थोडे एक ते दीड चमचा बेसन पीठही टाकून घेऊ. बेसन पिठाने त्या बॅ बॅटरला एकदम असं घट्ट होते आणि पुन्हा ते एकदा चांगलं मी मिक्स करून घेऊ आणि त्याचा एक असा डो तयार करून घेऊ. पूर्ण मिश्रण एकजीव झाल्यावर त्याचा उंडा तयार होतो. उंडा तयार झाल्यानंतर त्याला त्याचे बारीक बारीक बॉल्स तयार करून घेऊ. त्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचे. उकडलेले बटाटे हाताला चिटकतात म्हणून हाताला तेल लावून घेऊ आणि गोल गोल बॉल्स तयार करू शक. याला तुम्ही बटाटा व मुरमुऱ्याचे बॉल्स किंवा सोप्या भाषेत आप्पेही म्हणू शकतात. गोल गोल बॉल तयार पूर्ण पिठाचे गोल गोल बॉल तयार करून घेऊत. सर्व बॉल एकसारखे झाले तर छान दिसतात. पूर्ण बॉल तयार करून झाले आहेत. आता गॅस सुरू करून घेऊ व त्याच्यावर आप्पे पात्र ठेवू. आप्पे पात्र ठेवून घेऊ आणि त्यात गॅस पेटवून आप्पे पात्र ठेवू. त्यात थोडेसे तेल टाकून घेऊ. गॅसची फ्लेम सुरुवातीला कमीच ठेवायची. तेल टाकलेले ते तेल पूर्ण तडतड उडते म्हणून आधी साईडच्या कप्प्यात तेल टाकून घ्यायचे आणि नंतर मध्ये, आणि बॉल्सही तसेच ठेवायचे. आधी कडीच्या ह्याच्यात ठेवायचे आणि नंतर मध्ये ठेवायचे, कारण मध्ये जास्त जाळ लागल्याने आधी मधले करपतात. चला आता तयार केलेले बॉल त्यात एक एक ठेवून घेऊत.
ही रेसिपी कमी तेलात होते व पौष्टिक असते. याला तुम्ही ड्रीप भरपूर तेलात सुद्धा तळू शकता, छान लागतात. परंतु कमी तेलात खा खाणाऱ्यासाठी ही आप्पे पात्रात छान होतात. एक ते दोन मिनिटात ते चांगले भाजले जातात. पलटून घेऊत. किती सोनेरी मस्त आणि छान रंग आलेला आहे. तयार झालेले आप्पे आपण पुन्हा एकदा पलटू व एका प्लेटमध्ये किंवा परातीत काढून घेऊत. तुम्ही माझे व्हिडिओ खरंच मनापासून आवडत असल्यास लाईक करा. चला, तयार झालेले बॉल्स आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पुन्हा तेल टाकू, उरलेले बॉल्स त्यात टाकून घेऊ. पूर्ण बॉल व्यवस्थित टाकून घ्यायची. आणि कडीकडीने तेल सोडून घेऊ आणि पुन्हा त्याला पलटी करून घेऊ. चला मग, खमंग आणि झणझणीत पाच मिनिटात तयार होणारी रेसिपी तयार झाली आहे. चला तर मग तयार झालेले आप्पे पुन्हा पलटून घेऊत. आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. रेसिपी आवडल्यास नक्की एकदा ट्राय करून पहा. खमंग आणि खरपूस भाजलेले बॉल्स काढून घेऊ. पहा किती सुरेख आणि छान झाले आहेत. पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटते. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच एक छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त खा आणि मस्त राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.